नाही मी बोलत हो, आपुलिया बळे नाही मी बोलत. सखा भगवंत वाचा त्याची, सखा भगवंत वाचा त्याची, साळुंखी मंजुळ बोलत सेवानी हो, साळुंखी मंजुळ बोलत सेवानी. शिकविता धनी वेगळाची, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी हो. कायमी पामरे बोलावी उत्तरे, परित्या विश्वंभरे बोलाविले, परित्या विश्वंभरे बोलाविले. साळुंखी मंजुळ बोलत सेवानी. तुका म्हणे कोण जाण त्याची कळा, वाजवी पांगुळा पायावीन, वाजवी पांगुळा पायावीन. साळुंखी मंजुळ बोलत सेवानी हो, साळुंखी मंजुळ बोलत सेवानी, बोलत सेवानी, बोलत सेवा आणि.